नमस्कार सर्वांना. महाराष्ट्र शासनाकडून मुख्यमंत्री फेलोशिप 2025 ची जाहिरात निघालेली आहे. मुख्य गोष्ट यामध्ये ही आहे की यामध्ये मानधन स्वरूपात तुम्हाला 61,500 रुपये दर महिन्याला भेटणार आहेत. अजून महत्वाची गोष्ट म्हणजे मंत्र्यांसोबत एक वर्ष काम करण्याची तुम्हाला संधी भेटणार आहे. जसं की मागील 2023-24 मध्ये 2023 मध्ये मुख्यमंत्री फेलोशिप निघालेली होती, त्याचप्रमाणे मुख्यमंत्री फेलोशिप 2025 मध्ये आता निघालेली आहे आणि यामध्ये 60 जागा भरायच्या आहेत. जसं की लाडकी बहीण योजना आली तर लाडक्या बहिणीचं कोणाकोणाचं 2,500 उत्पन्न आहेत याचं सर्वेक्षण कोण करणार? गाव पातळीवर काय मंत्री करतात का? नाही. मग यासारखे फेलोशिप करणारे मुलं हे सगळं ग्रामीण पातळीवर सर्वेक्षण करत असतात. तर यासाठी ही फेलोशिप एक वर्षाची 2025 ते 26 मुख्यमंत्री फेलोशिप योजना राबवले जाणार आहे. तर यामध्ये जर तुमचं कुठल्याही शाखेतून पदवी घेतलेली असेल, तुम्ही BA, BSc, BCom कुठल्याही शाखेतून जर पदवी घेतली असेल आणि तुम्हाला 60% असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तुम्ही जर भारताचे रहिवासी आहेत तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तुमचं वय 21 ते 26 वयोगटामध्ये असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहे. तुम्हाला संगणकीय ज्ञान आवश्यक आहे यामध्ये आणि तुम्ही कुठल्याही तुम्हाला एक वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. तुम्ही कुठल्याही इंटर्नशिप करेल असाल, तुम्ही एखाद्या खाजगी NGO मध्ये कुठल्याही तुम्हाला जर एक वर्षाचा अनुभव असेल, तुम्ही काही काम केलं असेल आणि त्याचा तुम्हाला एक वर्षाचा जर अनुभव असेल तर तुम्ही यासाठी पात्र आहात. तर यामध्ये कोणकोणत्या बाबी आहेत, कोणकोणत्या शैक्षणिक अटी आहेत, या सगळ्यांची माहिती चला आपण जाणून घेऊ.
तर बघा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम, त्या फेलोशिप कार्यक्रमाचा हा GR आलेला आहे. महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे आणि हा महाराष्ट्र शासनाचा जो GR आहे तर तो तुम्हाला दाखवत आहे. तर 2023-24 साठी सुद्धा 2023 साली पण मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम राबवला गेलेला होता. तर आता सुद्धा 2025 आणि 26 मध्ये याची अंमलबजावणी करणार आहे. एक वर्षासाठी हा मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम अंमलबजावणी करायची आहे. तर याची जो निवड करायची आहे तर ती निवडीचा काय कशा पद्धतीने निकष आहे, त्याची रूपरेषा काय आहे, शैक्षणिक पात्रता कशा पद्धतीने लागेल, चला आपण जाणून घेऊया. बघा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 करिता हा राबवण्यात येणार आहे. याची अंमलबजावणी कशा पद्धतीने होणार आहे बघा, फेलोंच्या निवडीच्या संबंधात काही निकष लावले त्यांनी, त्यामध्ये जर तुम्ही बसत असाल या निकषामध्ये तर नक्की तुम्ही यामध्ये अप्लाय करा. बघा, अर्जदार हा भारताचा नागरिक असावा, जो अर्ज करणार आहे तो भारताचा नागरिक असावा. शैक्षणिक पात्रता, तुम्ही कुठल्याही शाखेतून पदवी जर असाल तर यासाठी अप्लाय करू शकता. तुम्ही BA, BSc, BCom, तुम्ही मेडिकलची पदवी घेतलेली असेल किंवा हॉटेल मॅनेजमेंटची कुठलीही पदवी घेतलेली असेल आणि किमान गुण तुम्हाला 60 पेक्षा वर असेल तर तुम्ही यासाठी पात्र असाल. त्यानंतर तुम्ही भारताचे नागरिकत्व म्हणजे भारताचे जर रहिवासी असाल तर तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. त्यानंतर तुम्ही कुठल्याही शाखेत कुठल्याही त्यामध्ये काम केल्याचा एक वर्ष अनुभव असला पाहिजे. म्हणजे तुम्ही इंटर्नशिप करत असेल, अप्रेंटिसशिप करेल असेल, तुम्ही कुठल्याही एखाद्या पतसंस्थेत असाल, तुम्ही खाजगी संस्थात असाल, NGO मध्ये, कुठेही तुम्ही कसल्याही पद्धतीने जर एक वर्ष जर कुठल्याही कामाचा तुम्हाला अनुभव असेल तरी तुम्ही या फेलोशिपसाठी अप्लाय करू शकतात. बघा, एक वर्षाचा कुठल्याही कामाचा तुम्हाला स्वयंसेवक सुद्धा तुम्ही चालेल, स्वयंरोजगार, तुम्ही कुठल्याही कामात एक वर्षाचा जर तुम्हाला अनुभव असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकतात. बघा, भाषा व संगणक ज्ञान, तुम्हाला भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. हिंदी, मराठी असेल, इंग्रजी असेल, या भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. त्यानंतर इंटरनेट सुद्धा तुम्हाला चालवता हाताळता आलं पाहिजे. तुम्हाला इंटरनेटची MS CIT असेल, टायपिंग टॅली असेल, म्हणजे इंटरनेट हाताळता आला पाहिजे. म्हणजे MS CIT typing Tally झाली असं नाही, तुम्हाला इंटरनेटची वापर करता आला पाहिजे. त्याच्यानंतर वयोमर्यादा बघा, जर तुमचं वय 21 पासून तर 26 पर्यंत आहे तर तुम्ही या इंटर्नशिपला अप्लाय करू शकतात, या फेलोशिपला अप्लाय करू शकतात. बघा, तुमचं वय उमेदवाराचं 21 पासून तर 26 पर्यंत ज्यांचं आहे ते यासाठी अप्लाय करू शकतात. तुमचं जर 21 ते 26 वय असेल तर तुम्ही नक्की अप्लाय करा. बघा, याचं ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करायचं आहे. अप्लाय कशा पद्धतीने करायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. त्यानंतर अर्जाकरिता 500 रुपये फीस आहे. तुम्ही अर्ज करण्यासाठी 500 रुपये फीस राहणार आहे. आणि मुख्यमंत्री फेलोशिप योजना यामध्ये 60 जागा फिक्स आहे, 60 जागा निश्चित करल्या जाणार आहेत. त्यासाठी काही महिला काही पुरुष यांचाही सहभाग राहणार आहे. जर तिथं महिला जर कमी असल्या तर तिथं पुरुष सुद्धा घेतल्या जाणार आहे. बघा, फेलोचा दर्जा हा शासकीय सेवेतील गट अधिकाराची समक्ष आहे, म्हणजे गट ए ग्रेड मध्ये सामावलेला आहे शासकीय गट. त्याची जी त्यांना मानधन आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने भेटणार आहे त्यांना. बघा, निवडीच्या कार्यपद्धतीने ऑनलाईन पद्धतीने तुमची परीक्षा होणार आहे, तुमची चाचणी होणार आहे. वस्तुनिष्ठ ऑनलाईन पद्धतीने ऑब्जेक्टिव्ह चाचणी होणार आहे आणि चाचणीची सुद्धा ही इथं लिंक सुद्धा इथं ऑनलाईन त्यांनी दाखवलेली आहे. बघा, यासाठी 210 उमेदवार पहिले ते सिलेक्ट करणार आहे. 210 उमेदवार सिलेक्ट केल्यानंतर त्या 210 उमेदवाराची मुंबई येथे मुलाखत होणार आहे आणि मुलाखत झाल्यानंतर त्यांची एक अंतिम वस्तुनिष्ठ निबंध मुलाखतसाठी चाचणी घेणार आहे. ती 50, 20 आणि 50, 30, 20, 50 असे गुणाची ती अंतिम चाचणी घेणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला निबंध लेखन, एखाद्या विषयावर निबंध लेखन देणार आहे. तुमचा अनुभव कशा पद्धतीने आहे तो सुद्धा तिथं प्रिपेअर करल्या जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर भारताचे जर दोन उमेदवारांना जर सारखे मार्क असाल, जर तुम्ही भारताचे रहिवासी असाल, महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर त्याला पहिलं प्राधान्य देण्यात येणार आहे. त्याच्यातून हे 60 उमेदवार निवडून घेणार आहेत. बघा, 20 जिल्ह्यामधील प्रत्येक 2-3 फेलोंचे गट नियुक्त करण्यात येईल. बघा, प्रत्येक 20 गट जिल्ह्यामध्ये प्रत्येक 2 ते 3 फेलोंचे गट तयार केल्या जाणार आहे आणि तुम्हाला डायरेक्ट मंत्र्यांसोबत तुम्हाला फेलोशिप करायची. या गटातील फेलो संबंधित जिल्हाधिकारी 1 ते 2 फेलो मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांच्या अधीनस्थ काम पाहतील. बघा, तुम्हाला अधिकाऱ्यांसोबत काम करायचं आहे. बघा, फेलोशिप कार्यक्रम हा 12 महिन्याचा राहणार आहे. किती म्हणजे 1 वर्षाचाच राहणार आहे. आणि याची तुम्हाला विद्यावेतन म्हणून दर महिन्याला तुम्हाला 56,100 आणि प्रवासी खर्च 5,400 असे एकूण 61,500 रुपये तुम्हाला मानधन स्वरूपात भेटणार आहेत. म्हणजे ग्रेड ए नुसार तुम्हाला सॅलरी 61,500 रुपये तुमचं मानधन असणार आहे. याची नक्की अप्लाय करा. अप्लाय कशा पद्धतीने करायचा, आत्ताच हा GR आलेला आहे, तुम्ही बघू शकता. याचा GR दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी हा GR आलेला आहे महाराष्ट्र शासनाकडून. तर नक्की मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम 2025-26 ला नक्की अप्लाय करा. अप्लाय कशा करायचा, आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला नक्की लिंक पाठवलं जाईल आणि त्यातून पुढे तुम्ही अप्लाय करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.